अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सव्वीस तारखेला सव्वीस मे दोन हजार पंचवीसला शनी जयंती आहे. ज्येष्ठ अमावस्येला आपण शनी जयंती म्हणून साजरी करत असतो. ह्या दिवशी शनिदेवांचा जन्म झालेला आहे. आता कॅलेंडरनुसार सोमवारी सव्वीस तारखेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि सत्तावीस तारखेला म्हणजेच मंगळवारी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. आता ज्येष्ठ अमावस्या ही आपल्याला सोमवारी आणि मंगळवारी, कारण उदयतिथीनुसार सत्तावीस तारखेलाच केली जाईल, पण शनी शनी जयंती आपल्याला सत सव्वीस तारखेला साजरी करायची आहे. आता शनी जयंतीच्या दिवशी काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं, शनी महाराज म्हटलं की सगळ्यांना भीती वाटते. आता पनवती साडेसाती ज्या ज्या राशीला आहे त्या त्या राशीच्या लोकांना खूप जास्त भीती वाटते की आता शनी जयंती किंवा आपल्याला पनवती आली आहे किंवा साडेसाती सुरू झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, साडेसाती किंवा पनवती किंवा ज्यांना साडेसाती असते, साडेसाती म्हणजे काय की तुमचे कर्म तुम्हाला भेटायला आलेले आहे. सगळ्यात आधी तर शनी शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे, शिस्तप्रिय देवता आहे, ते न्यायाधीश म्हणून त्यांना ओळखलं जातं. शनी महाराजांची कृपा ज्यांच्यावर असते त्याला आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही, पण शनी महाराजांची अवकृपा ज्यांच्यावर झाली तर त्याला आयुष्यात खूप जास्त संघर्ष करावा लागतो, त्याला कधी सक्सेस मिळत नाही, तो खूप कितीही प्रयत्न करा तरी पण अडचणी निर्माण होतात. आणि तुम्हाला अडीच की साडेसाती पनवती असेल तर शनी जयंती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण ह्या दिवशी शनी महाराजांना ज्या गोष्टी आवडतात आणि ज्या गोष्टी आवडत नाही त्यासुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. ते कुठल्या तेच आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आता आपल्याला सोमवारी शनी शनी जयंती साजरी करायची आहे. सकाळी उठल्यावर ब्रह्ममुहूर्तावर उठून, आणि आपण आता परत कोणाच्याच घरात शनी महाराजांचा फोटो वगैरे नाही आहे, पण तुम्ही मानस पूजा करू शकता. सकाळी उठून देवातलं देवघरात सगळ्या सगळं आवरून आपल्याला शनी महाराजांची उपासना करायची आहे. आणि अगदी त्या दिवशी तुम्ही कितीही बिझी असाल तर शनी महाराजांच्या मंदिरात जायला विसरायचं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की शनी महाराजांच्या मंदिराच्या शेजारी मारुतीरायाचं मंदिर सुद्धा असतं. तुम्ही मारुतीरायांची जरी उपासना केली तरी सुद्धा शनिदेव तुमच्यावर तुमच्यावर प्रसन्न होता. कारण रामायणामधला तो एक अनुभव किंवा तो एक घडलेला प्रसंग तुम्हाला माहिती आहे की शनी महाराजांना रावणाने कैद करून ठेवलं होतं आणि मारुतीरायाने त्यांची सुटका केली होती. म्हणून मारुतीराय म्हणून शनी महाराजांनी मारुतीरायाला एक वरदान दिलं होतं की जो मारुतीरायाची सेवा करेल त्याच्यावर कधी शनिदोष किंवा शनी साडेसाती पीडा जरी असेल तरी मारु शनी महाराजांची कृपा अखंड त्यांच्यावर राहील. तर म्हणून सांगते की शनी जयंतीच्या दिवशी मारुतीरायाची सेवा करणं तेवढं महत्त्वाचं आहे. आता सगळी सकाळी उठून शुभ मुहूर्तावर किंवा लवकर उठून आंघोळ करावी. ह्या दिवशी संध्याकाळी आपण सगळेजण शनी महाराजांच्या मंदिरात जा जात आहोत. शक्यतो काळे वस्त्र परिधान करावे, काळं आहे जे दान करावं. शनी महाराजांना दान करणं अतिशय महत्त्वाचं आणि प्रिय मानलं जातं. मंदिरात जाण्याच्या आधी तुम्ही मोहरीचं तेल घेऊन जा. काळे मोहरीच्या तेलाबरोबर रुईच्या फुलांची माळ असते ती पण तुम्ही अर्पण करू शकता. काळे उडीद आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. आता काय असतं ना बघा, आता महिलांनी शनी मंदिरात जाऊ नये जो हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांनी ते आवर्जून पाळावं. पण मंदिरात जाताना मूर्तीला स्पर्श करू देत नाही, मग ते मूर्तीवर एवढं सगळं तेल टाकलं जातं आणि आजकाल काय होतं ना, मूर्तीवर तेल टाकू देत नाही, पण तिथं जो दिवा लावलेला असतो, तो दिवा प्रज्वलित केलेला असतो, त्याच्यात तरी थोडंसं तुम्ही ते दीपदान म्हणजे थोडंसं ते तेल तिथे दान करायचं असतं. अर्थात आपण मंदिर त्यांच्या मूर्तीवर तेल टाकू शकत नाही, तर इकडे तुम्ही दान करू शकता किंवा ती तिथे तेलाच्या तिथे तुम्ही त्या जी वात आहे तिथे तुम्ही टाकू शकता. त्याच्याबरोबर तुम्हाला काळे उडीद दान करायचे आहे. शनी मंदिराच्या बाहेर ना एखादा कुपोषित व्यक्ती असेल, एखादा आजारी व्यक्ती असेल ना, त्याला ह्या दिवशी आवर्जून दान करा. मग त्याला काय दान करू शकता तुम्ही, काळं काळं जे ब्लँकेट असतं बघा ते तुम्ही दान करू शकता. तुम्ही काळी चप्पल दान करू शकता, वस्त्रदान, अन्नदान तुम्ही करू शकता. शनी महाराजांना ते जास्त प्रिय आहे. तुम्ही कुत्र्याला किंवा गाईला तुम्ही चारा खाऊ घालू शकता, प्राण्यांची सेवा करू शकता, प्राण्यांना दान करू शकता. हे सुद्धा शनी महाराजांना जास्त प्रिय आहे. जो जो कोणी व्यक्ती किंवा जो कोणी प्राणी तुम्हाला भे भेटला, एखादा बाधित व्यक्ती असेल, एखादा कुपोषित व्यक्ती असेल, त्याला सुद्धा तर जेवढं तुम्हाला यथाशक्ती दान करता येईल तेवढं करावं. आता जर तुम्ही एखाद्याला पैसे दिले तर तो त्या गोष्टीचा कसा वापर करतो माहिती नाही, म्हणून तो तुम्ही अगदी फळ दान केलं किंवा त्याला फळ खायला दिलं. एखादा कुष्ठरोगी आहे, एखादा जो व्यक्ती आहे त्याला बाधा आहे, कुष्ठरोगी आहे, त्याला तर आवर्जून खाऊ घालावं किंवा त्याला कुठली तरी वस्तू, मग ती काळी वस्तू असेल ती आवर्जून त्याला दान करावी. याने खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. आणि ज्यांना साडेसाती पनवती असेल त्यांच्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. जेवढी जास्त तुम्हाला दानधर्म, चांगले कर्म करता येईल तेवढं तुम्ही करू शकता. आता दिवसभरात तुम्ही सकाळी उठून मानस पूजा करू शकता. म्हणजेच काय, आपल्या घरात तर शनी महाराजांची मूर्ती फोटो नसणार आहे, तरीसुद्धा आता तुम्ही म्हणाल ताई अमावस्या तर सकाळी लागणार आहे, पण सोमवारी तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता, हरकत नाही. आता सेवा काय करायची तुम्हाला सांगते. ज्या पद्धतीने शनी महाराजांनी सांगितलं आहे की जो कोणी मारुती रायाची सेवा करेल त्याच्यावर शनी महाराजांची कृपादृष्टी अखंड राहील. मग तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू शकता, तुम्ही मारुती स्तोत्रम पठण करू शकता. या पद्धतीने आता शनी चालिसा, शनी महात्म्य किंवा ज्यांना काहीही करणं, काही वाचणं शक्य होत नाही त्यांनी ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तरी मंत्र जप करा. मग तुम्ही म्हणाल ताई आम्ही माळीने जप करू शकता का? डायरेक्ट देवासमोर बसूनही तुम्ही मानस पूजा, आपल्याकडे फोटो नाही आहे पण तुम्ही देवघरासमोर बसून तुम्ही पूजा करू शकता. आणि अगदी मंदिरात जाऊन जर शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही ही उपासना केली तर तर खूपच चांगलं. आणि मला तरी माहिती आहे की प्रत्येक जण शनी महाराजां शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात जाणार आहे. बऱ्याच ठिकाणी भंडारा केला जातो, प्रसाद केला जातो, त्याच्यातही तुम्ही सहभागी होऊ शकता. काही ठिकाणी खिचडी किंवा शिरा.
बुंदी या पद्धतीने केलं जातं. जर तुमची इच्छा असेल तर तेही तुम्ही करू शकता. आणि अगदी पनवती साडेसाती काहीच नाही आहे तुमचं तरीसुद्धा शनी महाराजांची कृपा व्हावी. किंवा आता सगळ्यात महत्त्वाचं जसं साडेसाती असते तर साडेसातीमध्ये काय असतं ना, आपल्या ज्या काही आपल्याकडनं काही चुका झाल्या, आता ह्या जन्माच्या चुका नाही बरं का, मागच्या जन्माच्या पण काही ज्या चुका असतात त्याचा त्रास आपल्याला होतो आणि तो कमी व्हावा. आता सगळ्यात महत्त्वाचं की तो कमी व्हावा म्हणून उपासना केली जाते. पण शनी महाराज हे न्याय न्यायाचे देवता आहे. मी तुम्हाला सुरुवातीला तेच सांगितलं की साडेसाती म्हणजेच काय की तुमचे कर्म तुम्हाला भेटायला येणं. सगळ्यात महत्त्वाचं, काही लोकांना माहिती पण नसतं की ते आमची साडेसाती होती, आमची पणव पनवती होती, पण आम्हाला कधीच काही झालं नाही. कारण अर्थात तुमचे कर्म चांगले होते. तुम्ही तुम्ही आपण बघा आपल्या या माध्यमातून आपण आपले कुळदेवी, कुळदेव, भगवान शंकर या यांची उपासना आपल्यावर आपल्याकडनं घड घडत असते, गुरूंची सेवा आपल्याकडनं घडत असते. म्हणून जो काही साडेसातीचा जो काही प्रभाव आहे, तो त्रास आहे, तो कमी होतो. आणि या नवग्रहामध्ये शनिग्रह किंवा शनी एखाद्याच्या कुंडलिकेत जर जर शनी नीच राशीत असेल तर त्यालाही खूप जास्त प्रमाणात त्याला त्रास होतो. तो इतका कष्ट करत असतो तरी त्याला त्रास होतो. म्हणून सांगतो की शनी महाराजांची उपासना करणं किंवा अगदी मारुतीरायाची उपासना करणं, आणि हे जर मंगळाचं वर्ष आहे तर अर्थात रोज हनुमान चालीसा पठण करणं महत्त्वाचं आहे. आता हे झालं आपल्याला सेवा, उपाय पण आहे, तर ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. शनी जय जयंतीच्या दिवशी म्हणजे सोमवारी काय करू नये. सोमवारी खरं तर कधीच कोणाचा अपमान करू नये, कोणामुळे आपलं म्हणजे आपल्यामुळे कोणाचं मन दुखवेल असं वागू नये. सो सोमवारी चुकूनही मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करू नये शनी जयंतीच्या दिवशी. आणि असा जो व्यक्ती करत असतो ना त्याच्यावर शनी महाराजांची अवकृपा होतेच आणि त्याला खूप जास्त प्रमाणात त्रास होतो. म्हणून शनी जयंतीच्या दिवशी तरी ह्या गो गोष्टी करू नये, किंबहुना ते कधीच करू नये, पण ह्या गोष्ट म्हणजे सोमवारी तरी आवर्जून पाळावं. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान किंवा घरातल्या परस्त्रीचा अपमान करणं, कोणाची निंदा नालस्ती करणं, एखाद्या गरीबाला त्रास देणं, कोणी जर तुमच्या अंडर कामाला आहे जर त्याला त्रास देणं, त्याचा तळतळाट घेणं, ह्या गोष्टीत कधीच करू नये. पण शनी जयंतीच्या दिव दिवशी तरी आवर्जून टाळावं, कारण मनुष्य जाती आहोत, कधी ना कधी आपल्याकडनं ह्या घटना घडत असतात आणि चुकून ना चुकून कोणाचं तरी मन आपलं दुखवत आपल्याकडनं होत असते. म्हणून ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.